नमस्कार मंडळी, कसं आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि आज सकाळी सकाळी ना मस्त अशी फ्रेश मेथीची भाजी आली होती दारासमोर, तर मी घेतलेली आहे आणि म्हणलं चला त्याची आज भाजी बनवूया आणि तुमच्यासोबत पण शेअर करूया. मेथीची भाजी आपण सुकी किंवा डाळीत जर बनवलं तर मुलं नाही खात, पण असं वेगळं काहीतरी म्हणजे हॉटेलमध्ये जशी बनवतो तशी जर बनवलं तर मुलं एकदम आवडीने खातात. थोडंफार चेंज करून जर दिलं ना त्यांना तर ते नक्कीच खातात. तर चला म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. पण त्याआधी ना चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हां कमेंट करायला पण विसरू नका. तर चला किचनमध्ये जाऊया आता.
तर सगळ्यात आधी आपल्याला भाजीसाठी एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे मीडियम फ्लेमवरती मी ते भाजून घेतलेले आहे. हाय फ्लेमवरती भाजलं तर मग शेंगदाणे वरनं भाजतात आणि आतनं कच्चेच असतात, त्यामुळे मी मीडियम फ्लेमवरती भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी डाळवा पण घेतलेला आहे. डाळवा पण छान असं भाजून घेते आणि डाळवानंतर मी तीळ पण भाजून घेतलेलं आहे. आणि या तिन्हीचं पण प्रमाण मी दोन दोन चमचे घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता, जेवढी तुम्हाला भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही शेंगदाणे, तीळ आणि डाळव्याचं प्रमाण घेऊ शकता. आणि त्यानंतर हे थंड झाल्यावर आपल्याला याची पाणी टाकून पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघा एकदम मस्त अशी फ्रेश भाजी घेतलेली आहे मी. त्याला छान तोडून घेतलेलं आहे. आता याला छान धुवून बारीक कट करून घेते आणि ते कढई गरम करून त्यात तेल टाकलेलं आहे. आणि तेल गरम झाल्याच्यानंतर यात मी लसूण टाकलेलं आहे आणि लसूण आपल्याला थोडंसं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यात आपल्याला चिरून घेतलेली मेथी टाकायची आहे आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकून याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा याचं जेवढं पाणी आहे ना सगळं आपल्याला आटेपर्यंत आपण याला म्हणजे मेथीला पाणी सुटतं, मग ते पाणी सगळं आपल्याला आटेपर्यंत याला छान असं दोन तीन मिनटापर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. तर इथं बघू शकता मेथी आपली छानपैकी अशी परतून झालेली आहे, दोन तीन मिनटामध्ये होऊन जातं. तर त्यानंतर आता इथे मी साईडला काढून घेतलेलं आहे मेथी आणि सेम कढई घेऊन त्यात मी तेल टाकलेलं आहे दोन चमचे. त्यानंतर यात मी जिरं टाकलेलं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर यामध्ये मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला होता बारीक एक, आणि तो पण यात छान परतून घेते. आपल्याला त्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. ही भाजी खूप छान लागते, खूपच छान. मुलं खात नाहीत हिरवा पालेभाज्या म्हणल्यावर, अशा या पद्धतीत बनवलं तर नक्कीच खातील. तर कांदा परतल्यानंतर यात मी लाल तिखट, हळद, गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि छान असं परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर तीळ, शेंगदाणे आणि डाळव्याचं जे पेस्ट आपण तयार करून घेतली होती ना ती यामध्ये टाकलेली आहे. आणि लगेच आपण याला परतणार आहोत का तर यामध्ये शेंगदाणे डाळवा असल्यामुळे ना कढईला चिटकायची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला सारखं त्याला परतून घ्यायचं आहे. आणि त्याचं तेल सुटेपर्यंत आपण मसाल्याचं तेल सुटेपर्यंत आपण त्याला छान असं परतून घेणार आहोत. खूप सोपी आहे रेसिपी, पण खायला पण खूप टेस्टी लागते. एकदम अशी जशी हॉटेलमध्ये भेटते त्याच पद्धतीमध्ये बनते ही भाजी. आणि मुलं खरंच माझी मुलं आवडीने खाल्ली होती, त्यांना माहिती पण होतं की यामध्ये मेथी आहे. आणि बघा खूप चांगल्या प्रकारे मसाला आपला भाजला गेलेला आहे, तेल छान असं सुटलं होतं. त्यानंतर यात मी एक मीडियम साईजचा टोमॅटोची पेस्ट करून घेतली होती, ती पण यामध्ये टाकलेलं आहे. आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपण आता याला परतून घेणार आहोत. तर दोन तीन मिनटानंतर छान असं तेल सुटलेलं आहे आणि आता आपण यात ना आवश्यकतेनुसार पाणी टाकणार आहोत. जास्त पातळ नाही करायची आपल्याला, अर्धा ग्लास पाणी भरपूर होतं. जर खूप पातळ झाली तर मग ते छान नाही लागणार खायला. तर मस्त असं जसं हॉटेलमध्ये भेटते ग्रेव्ही त्या पद्धतीत आपण यात पाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर यात मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आपण मेथीच्या भाजीत पण मीठ टाकलेलं होतं मेथी परतताना. तर आपल्याला ना ग्रेव्ही पाच मिनटं छान अशी उकळून घ्यायची आहे, सगळे मसाले छान असं शिजल्या जातील. तर इथे बघा पाच मिनटानंतर छान अशी आपली ग्रेव्ही जी आहे ना उकळलेली आहे. आणि आता आपण यात ना तेलामध्ये परतून घेतलेली मेथी टाकणार आहोत आणि आता याला ना मिक्स करून घेणार आहोत. आणि अजून याला तीन ते चार मिनटं छान अशी उकळी काढून घेऊया. का आता मेथी पण तेलामध्ये परतलेली आहे, आपली ग्रेव्ही पण छान उकळलेली आहे, त्यामुळे जास्त वेळ काही शिजवायची गरज नाही आहे. तर इथे बघा तीन चार मिनटांनी मी बाउलमध्ये भाजी काढून घेतलेली आहे. आणि अजून याला छान टेस्ट येण्यासाठी आपण एक तडका देणार आहोत. तर त्यासाठी ना मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं टाकलं. जिरं छान तडतडल्यानंतर यात मी आल्याचे काप करून घेतले होते ते टाकलेले आहे. त्यानंतर लसूणचे काप करून घेतले होते ते पण टाकलेले आहे. आणि छान याला आपण खरपूस तळून घेऊया. आणि ग्रेव्हीला ना छान असा कलर येण्यासाठी आपण यामध्ये ना लाल तिखट अजून टाकलेला आहे आणि याला गॅस बंद केलेला आहे. आणि त्यानंतर आता हे ग्रेव्हीवरती मी टाकून घेतलेलं आहे आणि याला असं झाकून ठेवायचं आहे एक दोन मिनटं, जेणेकरून त्याचा जो फोडणीचा जो वास आहे ना बाहेर नाही गेलं पाहिजे, त्यामध्येच राहिलं पाहिजे बाउलमध्येच, म्हणून मी झाकून ठेवलं होतं. आणि त्यानंतर बघा एकदम मस्त अशी भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. मुलं लहान मोठे सगळेच आवडीने खातील, खूप छान लागते. या प्रकारे जर तुम्ही बनवलं तर मुलं आपली नॉर्मल जशी आपण डाळीमध्ये मेथीची भाजी बनवतो किंवा सुकी बनवतो, मुलं नाही खात, माझी नाही खात, पण ही भाजी त्यांनी खाल्ली होती, खूप छान लागते. तुम्ही एक वेळेस नक्की बनवून बघा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.